नमस्कार मित्रांनो, Agrotech Farmsमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपल्या पाड्याशींला जंताचं औषध द्यायचं आहे आपल्याला. तर ते 10व्याच दिवशी द्यायला पाहिजे, पण थोडासा लेट झालेला आहे आपल्याला, काय अडचण नाही, देऊन घेऊया आपण, ह्याच्या पुढचे तरी चुकवायला नको. तर पहिला डोस जो असतो 10व्या दिवशी द्यायचा, तो पिपराझिन नावाचा हे असतं, पिपराझिन नावाचा घटक त्यामध्ये असतो. तर हे पिपराझिन जे आहे ना, त्याचा डोसेस ह्याने दिलेला आहे बघा ह्याच्यावर. बघा, काउज, लॅम्स आणि किड्ससाठी हा 0.2 to 0.3 milli per kg body weight. Okay, मग आता ह्यांचं बॉडी वेट मापायचं कसं? ह्यांना तर आपण काय बांधून काठ्यावर ठेवून ह्यांचं बॉडी वेट मापता येत नाही. तर ह्यांचं बॉडी वेट मापायसाठी एक टेप असतो. हे बघा, ही माझ्या हातात टेप आहे, ह्या टेपने ह्यांचं बॉडी वेट मापायचं असतं. तर मी तुम्हाला मापून दाखवतो कसं आहे. पुढच्या पायाला असं टाईट धरून वरच्या ह्याच्यापर्यंत, मानेपर्यंत ह्याचं मोजायचं असतं. अशा प्रकारे मोजून आपल्याला त्याप्रमाणे ह्याचा डोसेस द्यायचा आहे. तर हे बघू शकताय मित्रांनो, तर 38 kg ह्या पाडीचं बॉडी वेट आपल्याला हे दाखवतं आहे ह्या टेपनुसार. हे असं टाईट करायचं आहे खालचं आणि दोघांचं जुळवायचं आहे. तर हे बघा, बरोबर ही टेप जसं संपतोय तिथं खालच्या साईडचं वरचं सेंटीमीटर आहे आणि खालचं जे आहे ते kg आहे. तर 38 kg ह्या पाडीचं वेट दाखवतं आहे. असं पुढच्या साईडला पूर्ण पुढच्या पायापाशी हे असं वेट मापायचं आहे. तर हिचं वेट आहे 38 kg. तर हिचं वेट आहे 38 kg आणि हिला डोसेस आहे पर kg body वेटला 0.25, म्हणजे 22233 असा आहे. तर आपण मध्ये घ्यायचा 25 आणि त्याचं जर आपण बॉडी वेटनं गुणाकार केला तर 9.5 असं त्याचं डोस येतो, 9.5 मिली. तर आपण 10 मिली देऊन टाकू शकतो. हिला 10 मिली, आता सगळ्यांचंच मापायचं काय गरज नाही. तर हिला 10 मिली, हिच्यापेक्षा ही थोडी मोठी पाडी आहे, हिला 11-12 मिली, हिला 12 मिली, ह्या पद्धतीनं आपण ह्या तिघींना देऊन देणार आहे. हे बाहेरचं ते मोठं जे आहे त्याला जवळपास आपण 20 मिली देणार आहे, ते जास्त मोठं आहे त्याला 20 मिली, ह्या बाकीच्यांना आणि हे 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 आणि हे बारकं ह्या दोन्हींना आपण देणार नाही. 4 पाड्याशींना आपण डोस देऊन घेणार आहे. ह्या तिन्हींना 10 मिली, 12 12 आणि त्याला 20 मिली, ह्या पद्धतीनं पिपराझिन देऊन घेणार आहे. तर ह्याचं जे शेड्यूल असतं जंताचं, तर ते लय महत्त्वाचं आहे, ते फॉलो करायला पाहिजे आपण. कारण का आपण जेवढं न्यूट्रिशन देतोय लहान वासरांच्यामध्ये तर जंताचं प्रमाण लय असतंय, त्यामुळे ती थोडीशी काळजी घ्यायची. आपण जे काही खर्च करतोय ते त्यांच्यासाठी करतोय, जंतासाठी करत नाही. त्यामुळे जंत निर्मूलन होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरचा पुढचा दिवस, पुढचा जो डोस आहे तो ह्याच्या वयाच्या 1 महिन्यानंतर, नंतर ना 2 महिन्यानंतर, असं एक ते चार्ट आहे डोसेसचा, त्याचा पण मी शेवटी रेफरन्स, तो पण फोटो मी शेवटी देतो, म्हणजे तुम्हाला पॉज करून बघता येईल. त्या पद्धतीने सगळ्यांनी जंताचं डोसेस देऊन घ्यायचे आहेत की जेणेकरून आपल्या पाड्या लवकर डेव्हलप होतील आणि लवकर आपल्याला दूध देण्यासाठी तयार होतील.